काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे लिखित श्रीमहाराजांनी बाबांना असे घडविले या आठवणी स्वरूपातील पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे सांगतात, श्री महाराज केशवरावांना म्हणाले, केशवराव, तुम्ही माझं का ऐकलत सांगू का? मी माझं घर आधी लुटवलेलं आहे म्हणून तुम्ही माझं ऐकलत, नाहीतर माझ्या वाणीला धारच नव्हती. मला तुम्हाला सांगायला तोंडच नव्हतं. मी जर लुटवलं नसतं आणि नुसतं तुम्ही लुटवा असं म्हटलं असतं तर तुम्ही ऐकलं नसतं. मी आधी केले मग सांगितले. आता तुमचा दृश्यावरचा मोह जरूर जाईल, अनुभव घ्या. आता नामात कसा लय लागतो ते बघा. मी केशवरावजींना म्हटलं, अहो तुमचं धारिष्ट कसं झालं? अहो वहिनी, तुमचं देखील असं धारिष्ट कसं झालं? त्या दोघा नवरा बायकोंनी मला सांगितलं, बापूसाहेब, सौदा फार स्वस्त होता. अहो दृश्यावरचं भान जाणं ही काय कमी कृपा आहे का? त्याला घर लुटणं ही प्राईस जुजबी होती, त्यामुळे त्याला आम्ही तयार झालो. हा मौका परत कधी येणार? आणि असा मौका पुन्हा मिळाला असता आणि महाराजांनी संधी दिली असती असं नाही. आता संधी आली याचाच अर्थ आज्ञा आहे त्यांच्या कृपेने आणि आम्ही ती संधी घेतली. आम्ही अगदी आनंदात आहोत. त्यानंतर बेलसरे वहिनींकडे बघून महाराज म्हणाले, माय, तुला एक सांगतो, देव कधीही मिंधा राहत नाही. आपण जनता जनार्दनाला घर लुटवलंय. आणि पुढे असं झालं की एप्रिलमध्ये केशवरावजींना चार युनिव्हर्सिटीजची एक्झामिनरशिप आपणहून न बोलता घरी आली. एक्झामिनरशिप घरी आली आणि त्याचे पैसे बरोबर पुन्हा संसार थाटण्याएवढे आले आणि पुन्हा संसार जिथल्या तिथे उभा राहिला. दृश्यावरचं भान तर लोपून टाकलं. त्यामुळे काय झालं? केशवरावजी काय म्हणायचे? महाराज, हे दृश्याचं भान असल्यामुळे दृश्यच मला खरं सुख देईल ही जाणीव असल्यामुळे मला नामात प्रेम येत नाही. नामात प्रेम येत नाही याचं एकच कारण, दृश्य मला सुख देईल याची बालंबाल खात्री आहे.
जोपर्यंत खात्री आहे तोपर्यंत नामात प्रेम येणार नाही. मी जंग जंग पछाडतोय, खूप नाम घ्यायचा प्रयत्न करतोय पण होत नाही. अजून नामावर माझी बळजबरी आहे. काहीही करून दृश्य जगावरचं माझं जे भान आहे ते काढा. ते भान काढलंत की आपोआप हे येणारच होतं. त्यांची तयारी चांगली होती आणि मग त्यांचा लय लागायला लागला आणि आपोआप नामावर अत्यंत प्रेम जडलं आणि जोराने प्रगतीला सुरुवात झाली. तेव्हा मी बेलसरे वहिनींना म्हटलं, बेलसरे वहिनी, केशवरावजींचं मी एक समजू शकतो. अहो म्हटलं, आमच्या घरातल्या मोलकरणीने एक चमचा जर हरवला तर काय परिस्थिती होते काय सांगू तुम्हाला. किंवा एखादं भांडं तिने नेलं आणि परत केलं नाही तर काय तंग वातावरण असते घरात. तर अशा परिस्थितीत ते कसं तुम्हाला झेपलं? तर त्या म्हणाल्या, ती सगळी पतिराजांची कृपा आहे माझ्यावर. काय बोलावं काय या उत्तरावर. म्हणून त्या महान साध्वी, म्हणून त्या पतिव्रता. असे त्यांना अनुभव येत असतात. म्हणून मी म्हटलं, विमान जर आलं तर पहिल्यांदा वहिनींना नेणार. याच्या उलट अगदी माझी स्थिती आहे. कसं नामात प्रेम लागणार आम्हाला? त्र्याहत्तर साली माझ्या धाकट्या मुलाचं लग्न झालं. लग्नाच्या वेळी अक्षता द्यायला आम्ही जात होतो तर चांदीची वाटी बरोबर घेऊन अक्षता द्यायला जावं लागायचं. माझ्या हातात एक वाटी, तिच्या हातात एक वाटी आणि सगळ्या गडबडीत एक चांदीची वाटी हरवली. होतं असं कधी कधी. ती हरवली आणि असा काही संशय होता की आमची जी मोलकरीण होती ना, तिची मुलगी होती दहा बारा वर्षांची, त्या मुलीने ती ढापलीय असं काहीसं चाललं होतं. नक्की काहीच कळलं नाही पण संशय होता. ती वाटी गेली. लग्न झाल्यावर मी जेव्हा नामाला बसलो ना तर वाटीच समोर. सतत वाटीच समोर, हिच्याही आणि माझ्याही आणि मधून मधून ती मुलगी. आता काय याला अर्थ आहे का काही? मी म्हटलं, अरे काय चाललंय काय हे? मी कसला नामधारक हा? दोन महिने मी हे असे हाल काढले. बसलं की ती वाटी आणि लहान मुलगी. तेव्हा दोन महिन्यांनी मी गोंदवल्याला गेलो आणि मग तीर्थमंडपात जाऊन सत्यसंकल्प जसा पहिल्या दिवशी महाराजांना सांगितला तसा टाहो फोडून महाराजांना सांगितलं की महाराज, मी आपला म्हणवतो, माझं हे वागणं लाजिरवाणं आहे, आता मी काय करू? कसंही करून मला याचा विसर पाडा, असं टाहो फोडून सांगितलं. आणि सांगतो आपल्याला, सत्यसंकल्पाला माऊलींनी दाद दिली आणि दुसऱ्या दिवसापासून विसर पडला आणि मी मोकळा झालो.
आहे की नाही आठवणींचा मुकुटमणी? आपल्याच्याने होणार आहे का असं घर लुटवणं? लुटवण्यापर्यंत आपल्याला घेरीच येईल हो. म्हणून सांगतो, मला बेलसरे वहिनींचं आश्चर्य वाटतं. केशवरावजींचं इतकं वाटत नाही, पण बेलसरे वहिनींची बहाद्दरी आहे. बाप रे बाप, अहो काय त्या भांड्यावर प्रेम असतं मायवर्गाचं. छे छे, ते डबे, डब्यातले डबे और आहे सगळं. म्हणून सांगतो वहिनींची धन्य आहे. असं करावं, संसार लुटवणं तेव्हा दृश्यावरचं भान जातं. ही प्राईस आहे त्याला. म्हणून मुकुटमणी आहे तो असा. असो. साधकहो, श्री महाराज हे हजरजबाबी होते. अगदी परमपूज्य श्री तात्यासाहेबांच्या मुखातून महाराजांचं जे अवतारकार्य झालं तेही हजरजबाबीच असायचे. कुठलाही प्रश्न विचारा, जशी फोडणी फुटावी ना तसं फटकन उत्तर यायचं. परमपूज्य बाबांनी श्री महाराजांना काही विचारलं आणि चटकन महाराजांनी उत्तर दिलं, असे काही प्रसंग आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.